मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. कोरेगाव तालुक्यातील रहिमतपूर येथील पतीने दारू पिऊन आपल्या पत्नीच्या पोटात चाकूने भोसकलाय. त्यानंतर पळून गेलेल्या संशयित पतीला रहिमतपूर पोलिसांनी शिताफीने पकडून अटक केली आहे. जखमी झालेल्या महिलेचे नाव रुखसाना मुलानी असून पतीचे नाव जमीर मुलानी आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की जमीर मुलानी हा वारंवार दारू पिऊन पत्नी रुखसाना आणि त्यांच्या मुलांना मारहाण करीत होता. मंगळवारी बावीस तारखेला रात्री साडेनऊ वाजता जमीर मुलानीने दारू पिऊन रुखसाना मुलानीच्या पोटात चाकू खुपसून तिला गंभीर जखमी केले. त्यानंतर तो पत्नी जखमी अवस्थेत सोडून घर सोडून पळून गेला. ही घटना समजताच रहिमतपूर पोलिसांनी जखमी रुखसाना यांचा जबाब नोंदवून जमीर मुलानी विरोधात रहिमतपूर पोलीस ठाण्यात पत्नीला जीवे मारण्याच्या प्रयत्नाचा गुन्हा नोंदवला. पसार झालेल्या जमीर मुलानीला ताब्यात घेऊन पोलिसांनी अटक केली आहे. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.